नमस्कार सर, तुमचा इथला परिचय द्या ना.
नमस्कार, मी रेवगडे दत्तात्रय संपत रेवगडे, राहणार अकोले, जिल्हा अकोले, हिवरगाव, आंबरे.
गाव कोणतं तुमचं? हिवरगाव आमरे. सर, आज आपण तुमच्या या क्षेत्रामध्ये आपलं आपण बघतोय हे तुमचं कांदा पीक आहे, बरोबर?
हम्म.
तर सुरुवातीपासून ह्या पिकाविषयी थोडीशी माहिती द्या. म्हणजे तुमची लागवड पद्धत कोणती आहे, त्यानंतर किती दिवस झाले, क्षेत्र किती आहे, काय आपण हे जे बघतोय आता हे जे संपूर्ण क्षेत्र आहे तर हे सर्व क्षेत्र किती आहे?
ही तीस गुंठे आम्ही कांदा पेरलेला आहे.
म्हणजे पेरणी पद्धतीने केलेला आहे.
हा पेरणी पद्धतीने केला आहे.
आणि किती दिवसाचा झाला हा कांदा?
यो कांदा साडेतीन एक महिना झाला.
म्हणजे पेरणी करून साडेतीन महिने झाले.
हा.
आज आपण बघ बघू शकतो सर इकडे बघ, म्हणजे आज जर बघितलं कांदे साडेतीन महिने पेरणी करून झालेला आहे कांदा तुमचा, बरोबर?
हम्म.
आणि साईज जर बघितली बघा ना, म्हणजे तयार झालेला आहे कांदा, बरोबर?
तयार झालेलं.
अजून आता पेरणीचे कांदे जवळजवळ चार साडेचार महिने घेतात, म्हणजे साडेतीन महिने म्हणजे अजून एक महिना अवकाश आहे आणि एक महिन्यात मायामध्ये अजून साईज होणार आहे तुमची, बरोबर?
साडेचार महिने. हा, एक हा साईज होणार आहे.
आज जर बघितलं तुमचं फुटवे जर बघितले, किती संख्या आहे फुटव्यांची बघा ना, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, हा चौदा.
चौदा.
म्हणजे हे जर बघितलं हे सरासरी फुटवे जे आहेत आपल्याला दिसतात सारखेच दिसतात, म्हणजे चौदा पंधरा चौदा पंधरा फुटवे फुटवे तुमच्या पेर कांद्याला आहे, बरोबर?
हम्म.
आता पेर कांदा काय होतो, दाट दाट होतो, त्याच्यामुळं जी आपल्याला ग्रोथ व्हायला पाहिजे तशी मिळत नाही दाट कांद्यामध्ये.
दाट होत. म्हणावे साईज नाही होत त्याची.
हा, आणि लागवडीचा कांदा एक सारख्या माप मापात लागवड केलेली असते, त्यामुळे त्याचा विकास जास्त असतो.
हम्म, एकसारखं राहत.
पण इथं जर तुम्ही बघितलं पेर कांद्याला सुद्धा तुमची ग्रोथ चांगली आहे, फुटवे पण चांगल्या प्रमाणामध्ये. तर मला एक सांगा की जेव्हा तुम्ही पेरणी केली, अगदी त्या पेरणीपासून तर आता साडेतीन महिन्याचा तुमचा कांदा झालेला आहे, तर तुम्ही लागवडीसाठी काय खतं वापरली, त्यानंतर तुम्ही औषधं जे फवारणी आहेत ते किती दिवसाला घेतात, पाणी किती दिवसाला सोडतात, हे जे शेड्यूल आहे तुमचं ते सांगा तुम्ही.
हा. आम्ही पहिल्यांदा ग्रीन भूमी, कृषीधन आणि सॉईल बुस्टर हे वापरलेलं.
ते वापरलेले. आता हे जे क्षेत्र तुम्ही तीस गुंठे क्षेत्र आहे बोलले, बरोबर?
हां.
कृषीधन जे आहे लागवडीच्या वेळेस तुम्ही किती याला गोण्या वापरले
लागवडीला आम्ही चार गोण्या वापरलेले.
कृषीधनच्या जे पावडर फॉर्ममध्ये आपलं खत, आणि जे ग्रीन भूमी आहे दाणेदारमधलं ते किती बॅग वापरले?
हां. त्या सात आठ वापरले.
असं दोन्ही मिक्स करून आपण वापरलेले, बरोबर?
हा, मिक्स बेसल
त्याच्यामध्ये आपण जे म्हणतो की एन बुस्टर आपलं जे वीस किलोची बॅग आहे तर ते गेलेलं आहे का याला?
हो. हा, ते गेलेले ना, एक बॅग टाकलेली.
किती? एक बॅग टाकली, असा मिक्स डोस टाकलाय.
हा हा मिक्स.
त्याच्यानंतर रासायनिक खतं कोणते कोणते वापरले याला?
रासायनिक खत फक्त दहा वापरले, बाकी काही नाही.
दहा सव्वीस किती बॅग वापरले याला?
एकच बॅग वापरली.
अच्छा, म्हणजे तीस गुंठ्याला एक बॅग आणि त्याच्या व्यतिरिक्त दुसरे काहीच खत नाही.
हा, काहीच नाही काही.
म्हणजे रासायनिक आपण जे म्हणतो की एकदम कमी प्रमाणात आणि जे आपले सेंद्रिय खत आहे, कृषीधन असेल, ग्रीन भूमी असेल आणि एन बुस्टर आहे, हे तुम्ही जास्त प्रमाणात, म्हणजे जसे आपण शेतकऱ्यांना सांगतो की ऐंशी वीस टक्के, तर तिथं तुम्ही नव्वद आणि दहा टक्के म्हणजे एक बॅगच रासायनिकची गेलेली आहे.
कमी प्रमाणात. हम्म. दहा.
आणि त्या तुलनेत साडेतीन महिन्यामध्ये तुमचा जो ग्रोथ आहे तर तो एकदम चांगल्या पद्धतीचे, बरोबर. दांड पण जर बघितले बघ ना, दांड पण चांगला आहे, म्हणजे अंगठ्याच्या पेक्षाही जो दांड आहे तो मजबूत आहे, बरोबर.
हम्म.
आणि त्याचाच परिणाम तुमची साईज चांगली आहे. आज टेम्परेचर बघतोय की टेम्परेचर भरपूर वाढलेलं आहे.
हम्म.
त्या टेम्परेचरमध्ये जर पात बघितली तुमची, आता थोडेफार शेंडे वरतून पिवळसर झालेले टेम्परेचरमध्ये, बरोबर.
हा, थोडंफार वाट जळजळ.
हम्म आणि त्या म्हणजे हिरवेगार तुमचा प्लॉट दिसतोय, बरोबर. ग्रोथ जर बघितली एकदम एकसारखी, बरोबर.
एक.
तुमच्या बरोबरचे जे शेतकरी असतील ज्यांनी पेर कांदा केलाय, तुमच्या आणि त्यांच्यामध्ये काही तफावत वाटते का, फरक जाणवतो का तुम्हाला?
हा, मग फरक जाणवतो ना याच्यात.
म्हणजे काय फरक आहे त्यांच्या तुमच्या प्लॉटमध्ये काय बुवा?
कान प्लॉट आता हिरवागार राहतो, दांड बिंड चांगली आहे, साईज चांगली आहे तशी त्यांची.
हम्म हम्म. फवारण्यांमध्ये काय फरक त्यांच्या आणि तुमच्या, म्हणजे ज्यांनी आपले हे खतं वापरलेले नाहीयेत आणि त्यांच्या आणि तुमच्या प्लॉटमध्ये फवारण्यांमध्ये काही फरक जाणवला का तुम्हाला?
हम्म. हा, मग फरक फरक आहे.
फवारण्या किती झाल्या या प्लॉटला आतापर्यंत
आतापर्यंत पाच सहा झाले.
आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या फवारण्या घेतल्या तुम्ही?
त्याच्यानंतर कॉम्बी बुस्टर गेले आणि क्रॉप बुस्टर.
अच्छा, म्हणजे जे एस बी टीच्याच आहे क्रॉप बुस्टर, जे आपण म्हणतो की तुम क्रॉप बुस्टर हे तुमचं कांद्याची जी पात आहे ती हिरवीगार ठेवतं, फुटवे वाढवतं, म्हणजे एक आपण म्हणतो की हरितद्रव्य वाढवण्यासाठी आपण क्रॉप बुस्टरचा फवारणी आपण प्रत्येक पिकामध्ये करतो, ज्याने पिकाची ग्रोथ एकसारखी होते.
एस बी टीच वापरेल. हिरवीगार. वापर.
म्हणजे एक पोषक फवारणी क्रॉप बुस्टरची.
पोषक
आणि जे कॉम्बी बुस्टर तुम्ही म्हटले हे एक मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट आहे, म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्य म्हणतो, ते पण एस बी टीचंच आहे. पण एस बी टी व्यतिरिक्त समजा काही तुम्ही बुरशीनाशकाच्या किंवा कीटकनाशकाच्या फवारण्या घेतल्यात का आणि किती घेतल्या?
एक फक्त एक एक गेली पावर.
अच्छा, म्हणजे ज्या रासायनिक फवारण्या आहेत त्या फार कमी आहेत तुमच्या.
हम्म.
आणि याचा म्हणजे हे सांगण्याचं तात्पर्य काय की तुम्ही जे काम केलंय की ऑर्गॅनिक जो बेसल डोस तुम्ही जास्त प्रमाणात वापरलाय, रासायनिकचा वापर कमी केलाय, त्यामुळे तुमच्या फवारण्या सुद्धा बुरशीनाशकाच्या आणि कीटकनाशकाच्या कमी झाल्या आणि पोषकाच्या तुमच्या क्रॉप बुस्टर आणि मायक्रोन्युट्रिएंट आपण जे कॉम्बिन बुस्टर आहे ते तुम्ही जास्त प्रमाणात फवारण्या केल्या आणि त्याचाच आपण परिणाम बघतोय या ठिकाणी की तुमची जी पात आहे की ती हिरवीगार आहे अजूनपर्यंत.
कमी झाली. हम्म.
आणि साईज एकसारखी आहे. आज तुम्ही प्रत्येक कांदा जर बघितला बघा, त्याचा दांड जर बघितला, फुटवे जर बघितले, फुटवे पण एकसारखे, आणि खाली जर कलर जर बघितला तर कलर सुद्धा एक चांगल्या पद्धतीचा त्याला लाल करा उपटा बरं सर. बघा ना आता साडेतीन महिन्यात आज ही साईज आहे तुमची, म्हणजे कांदा तुमचा एक तयार होण्याच्या कंडिशन मध्ये आहे आता. आता हा जो रस पूर्ण पात जेव्हा आपली पडेल आणि हा रस जेव्हा उतरेल अजून थोडीशी साईज याला मिळणार आहे, बरोबर.
हम्म.
आणि कलर सुद्धा वाढणार याचा, बरोबर. त्याच्याबरोबर तुम्ही एकदा एन पी के लिक्विड जे आहे एस बी टीचं ते पण सोडलेले आहे. तर कोणतं सोडले, कोणते ग्रेड सोडले?
हा, ते चोवीस चोवीस चोवीस.
चोवीस चोवीस चोवीस.
हो.
म्हणजे आपण जर बघितलं बाजारामध्ये जर म्हणजे रासायनिक खत मिळतं झिरो चोवीस चोवीस झिरो, बरोबर, म्हणजे त्याच्यात पोटॅश नसतं, चोवीस चोवीस म्हणजे फॉस्फरस आणि नायट्रोजन असतो.
हो.
पण आपलं याच्यामध्ये जी जी तुम्ही ग्रेड सोडली एस बी टीची एन पी के लिक्विडमध्ये, त्याच्यामध्ये चोवीस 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 म्हणजे तिन्ही घटक चोवीस चोवीस टक्के आहेत.
हा.
म्हणजे पोटॅश पण चोवीस टक्के, फॉस्फरस चोवीस टक्के आणि नायट्रोजन चोवीस टक्के. म्हणजे तुम्हाला पोटॅश एक्स्ट्रा भेटतो याच्यामध्ये. आणि किती म्हणजे कोणत्या स्टेजमध्ये सोडलेली तेव्हा?
ती आत्ता मी ती म्हणजे अं, दांडवण्यासाठी दांडवायच्या टायमाला सोडली होती.
अच्छा, म्हणजे सुरुवातीला नाही. आता तुम्ही जेव्हा दांडची साईज बनवता आणि तेव्हा तुम्ही ती ग्रेड सोडलेली, ती ग्रेड सोडल्यानंतर काय फरक जाणवला?
की दांड दांड मोठे झाली, पात पात वाढली आणि पातीची कॅनोपी पण हिरवीगार झाली.
हम्म. बरोबर, म्हणजे तिन्ही घटक गेल्यामुळे तुमचा दांडची साईज पण वाढली, मग तुम्ही म्हणता जी रुंदी आहे ती वाढली. आपण बघतोय अंतर कमी आहे, हे जे अंतर आहे हे कमीच पाहिजे, बरोबर. दांड वाढला पाहिजे, असा जाड झाला पाहिजे, हे उंची वाढून उपयोग नाही, बरोबर.
हो.
आणि पाथींची संख्या वाढली, त्याच्यानंतर ग्रोथ वाढली, बरोबर आहे.
ग्रोथ वाढली.
तुमचं एन पी के लिक्विड चोवीस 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 गेल्यामुळे.
हो.
तुम्ही बंधू आहे त्यांचे, बरोबर.
हो.
आणि सॉइल बुस्टरमध्ये म्हणजे एक दोन वर्षापासून तुम्ही आपल्या कंपनीसोबत जोडलेले आहे, बरोबर.
हो.
तुम्ही व्हिजिट पण करता इतर शेतकऱ्यांचे बी, बरोबर. तुम्ही माझ्याही प्लॉटच्या व्हिजिट केलेल्या आहे, तुम्ही माझे पण व्हिडिओ म्हणजे माझ्या शेतीमधले पण व्हिडिओ तुम्ही घेतलेले. तर आपण व्हिजिट करत असताना आपण म्हणजे काय जाणवतं तुम्हाला की जे एस बी टी सोबत म्हणजे ऐंशी वीस टक्के फॉर्म्युलाने शेती करताय, रासायनिक वीस टक्के आणि ऐंशी टक्के एस बी टीचे जे खतं आहेत किंवा एन पी के लिक्विड आहेत, तर काय जाणवतं तुम्हाला जे जेव्हा तुम्ही व्हिजिट करता बा शेतकऱ्यांच्या?
अ, रासायनिक प्लॉटपेक्षा सेंद्रिय केलेल्या प्लॉटवर रोग पण कमी असतोय आणि जमिनीची ताकद वाढल्यामुळे पीक पण चांगलं जोमदार येतं.
बरोबर. आणि रासायनिकच्या प्लॉटमध्ये तुम्हाला काय जाणवतं बुवा म्हणजे
अ, रासायनिकच्या प्लॉटमध्ये रोग लवकर येतोय, अ, करपा वगैरे लवकर जातो आणि
आणि उत्पन्नात जी क्वालिटी मिळते, आता तुम्ही दोन तीन वर्षापासून वापरता, हे तिसरं वर्ष आहे, बरोबर.
हो. हो.
अं, सर, तिसरं वर्ष आहे तुमचं कांदा घेताय किंवा ऊस पण आहे तुमचा, इतर पिके आहे समजा, बरोबर?
हम्म.
काय तुम्हाला क्वालिटीमध्ये किंवा टिकवण क्षमता आहे, काय बदल वाटला तुम्हाला?
नाही, क्वालिटी चांगली आहे.
मागचा दोन वर्षाचा अनुभव कांद्याचा साठवणुकीसाठी काही फरक जाणवतो?
साठवणुकीला चांगला आहे, कलर बिलर चांगला राहतो.
हं. आणि सडायचं प्रमाण काय?
सडायचं प्रमाण कमी.
किती दिवस होता कांदा मागचा जो साठवणुकीतला होता?
दोन महिने ठेवला होता, म्हणजे वावरातच पडलेला होता तो.
दोन महिने होते.
दोन महिने तुम्ही डेपो वावरात लावला होता, त्याच्यानंतर तुम्ही अ, ग- म्हणजे वावरात विकला की घरी चाळीत साठवला होता?
अं, नाही, अं, अं, दुसऱ्या शेतकऱ्यांना साठवणीसाठीच नेला त्यांनी, सेंद्रिय असल्यामुळे.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही अ, व- अ, वावरात जागेवर दिला होता तो कांदा, बरोबर आहे. म्हणजे एकंदरीत बुवा अ, जो कांद्याची टिकवण क्षमता आहे ती टिकून राहते, बरोबर?
हो.
तर अ, काय सांगाल जे कांदा उत्पादक शेतकरी आहे, असं काय सांगाल तुम्ही त्यांना आता तुमच्या दोन वर्षाच्या अनुभवांमध्ये?
माझं असं म्हणणं आहे, सगळ्यांनी एस बी टीचे खतं वापरावेत. खर्च बी कमी येतो आणि खतं बी चांगली आहेत.
बरोबर आहे. आता अ, समजा दोन वर्ष तुम्ही हे वापरलंय, त्याच्या आधी तुम्ही इतर कंपन्यांचे ऑर्गॅनिक खतं वापरले असतील किंवा अ, बघितले असेल किंवा इतर कुणी वापरत असेल शेजारी आसपास, तुम्ही म्हणजे बघितलेले तुम्ही, बरोबर, अनुभवलेले.
बघ.
तर त्या तुलनेत जर तुम्ही हे दोन वर्षापासून वापरताय तर तुम्हाला अ, एक अंतर्मन काय सांगतं बुवा, काय रिझल्ट आहे की नाही, किंवा जेवढ्या प्रमाणात आपण खर्च करतो तेवढ्या प्रमाणात उत्पादन मिळतं की नाही बुवा, त्याचा आउटपुट तेवढ्या प्रमाणात मिळतो का? आज आपण समजा चार रुपये खर्च केले तर कमीत कमी त्याचे आठ रुपये किंवा बारा रुपये झाले पाहिजे, असा प्रत्येक शेतकऱ्याचा एक दृष्टिकोन असतो.
हा,
पण अ, जर तुम्ही ते वापरून तुम्ही चार रुपये झाले तर चार रुपयेही पण म्हणजे चार रुपये खर्च केले तर तो खर्चही निघत नसेल तर अशी टेक्नॉलॉजी किंवा अशी खतं वापरून किंवा अशा पद्धतीने शेती करून काही उपयोग नाही, बरोबर आहे.
काय उपयोग?
पण एकंदरीत तुमच्या अनुभवातून अ, जे तुम्ही सांगताय की एस बी टीचे जे खतं वापरताय तर त्याचा तुम्हाला आउटपुट मिळतो का?
आउटपुट मिळतो ना.
अ, चाऱ्याला पण तुम्ही आता समजा ज्वारी आहे, आता ज्वारी तुम्ही केली दिसते
ज्वारी, गिन्नी गावात घास सगळ्याला खत टाकतो.
बरोबर. अ, तर म्हणजे प्रत्येक पिकामध्ये तुम्हाला त्याचा रिझल्ट जाणवतोय. आणि महत्वाचं काय आहे की आपण सेंद्रिय खत वापरतो, त्याच्यामुळे जमीन जर बघितली सर तुम्ही, हे बघ खाली एकदम भुसभुशीत जमीन आहे. हे बघा ना, त्याचे अवशेष अजून आपलं जे आता तुमचं हे ड्रिपवरच सिस्टम आहे, बरोबर, ड्रिप सिस्टम आहे. हे बघा, हे खत आपण ग्रीन भूमी म्हणजे अ, ज्या ठिकाणी म्हणजे पूर्ण भिजलेले नाही अजून अ, इथं ते अवशेष आपल्याला जाणवतंय. हे बघा, हाताने जर फुगे तर त्याचा भुगा होतो, म्हणजे पूर्ण जे आपलं आहे म्हणजे अ, जो मटेरियल आहे ते प्युअर मटेरियल आहे. बघा, त्याचा भुगा होतो. म्हणजे अ, इतर रासायनिक खत आहे त्याच्यामध्ये अ, मीडिया असतो, समजा वाळूचे कण असतात, त्याला कोटिंग केलेली असते, तर ते कधी कधी अ, विरघळत नाहीये, पण आपलं असं ठिसूर होतंय, बरोबर. आता आपण जे वापरले हे दिसतंय आपल्याला या ठिकाणी, बरोबर. आणि जमीन सुद्धा भुसभुशीत आहे. तुम्ही रासायनिक खतं वापरलेल्या जमीनचा म्हणजे इथून माग रासायनिक वरच जो प्लॉट आहे पूर्णपणे अजूनपर्यंत त्याला ऑर्गॅनिक खतच वापरले नाही, सेंद्रिय खतच वापरले नाही. अशा जमिनीत गेल्यावर तुम्हाला भेगा दिसतील, ती जमीन कडक झाले कडक झालेली दिसेल. पण आपण जर बघितलं जमीन अशी एकदम
मऊ आहे.
बस.
मऊ आहे, भुसभुशीत आहे, बरोबर. म्हणजे हा एक तुम्हाला इफेक्ट आहे. तुम्ही आता हे कांदा काढल्यानंतर जेव्हा तुम्ही नांगरट कराल तेव्हा तुम्हाला नांगरताना एकदम भु-, म्हणजे ढेकूळच निघणार नाही, म्हणजे नांगरताना आदब सुद्धा कमी आहे, म्हणजे तुमची तिथं एक मेहनत वाचणार आहे, बरोबर.
हो. नाही, ढेकूळ नाही निघत ना सेंद्रिय वापरल्यापासून.
तुम्ही जर बैलांच्या साहाय्याने नांगरट करत असाल तर अतिउत्तम, तुमची जमीन पण म्हणजे खालीवर होत नाही आणि बैलांना सुद्धा जास्त ताकद लावायची गरज नाही. ट्रॅक्टरनी केली, आता ट्रॅक्टरला तर काही समजा विषय नाही, पण मग ढेकळांचं प्रमाण कमी निघणार आहे तुमचं, बरोबर.
ढेकूळ.
म्हणजे हा एक फायदा आहे, तुमची जमीन भुसभुशीत राहते आणि आपलं पीक तर जोमदार येतंय, उत्पादन वाढतंय, हा एक महत्त्वाचा फायदा आहे, बरोबर. तर मी पण जे जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही रासायनिक खतांचं प्रमाण कमी करून सेंद्रिय खतांचं प्रमाण तुम्ही वाढवलं पाहिजे. मग तुम्ही कोणत्याही कंपनीचे वापरा असं म्हणजे मी सांगत नाही का तुम्ही एस बी टीचेच वापरले पाहिजे, पण मी एवढं खात्रीशीर सांगतो की तुम्ही कोणत्याही कंपनीचे सेंद्रिय खत वापरताना तुम्ही सुरुवातीला पाच दहा गुंठ्यावर आधी अनुभव घ्या आणि ज्या ज्याचे तुम्हाला रिझल्ट आहे ज्या सेंद्रिय खतांचे ते तुम्ही सेंद्रिय खतं नक्कीच वापरा आणि तुमची शेती जी आहे तुम्ही रासायनिकपासून सेंद्रियकडे वळलं पाहिजे. ती आता का काळाची गरज गरज आहे. आणि आपली जमीन जर भविष्यासाठी जर तुम्हाला टिकून धरायची असेल, तिची आपण काय म्हणतो तिचा पोत, तिची सेंद्रिय उत्पादकता जर टिकून धरायची असेल तर तुम्ही सेंद्रिय खताचा वापर वाढवला पाहिजे. सर तुमचा एक नंबर द्या, जेणेकरून ज्या शेतकऱ्यांना समजा जे शेतकरी पेर कांदा करताय आणि त्यांना तुम्ही ज्या पद्धतीने केला त्या पद्धतीने करून अनुभव घ्यायचा असेल तर तुमचा फोन नंबर द्या.
माझा फोन नंबर आहे सत्याहत्तर पंचावन्न नव्याण्णव अठ्ठ्याहत्तर अडतीस.
बरोबर. तुमचे बंधू आहे हे आपल्या एस बी टी सोबत जोडले दोन एक वर्षापासून, बरोबर, दोन
हां, बंद.
हो.
वर्ष. तर सर तुमचा एक नंबर सांगा जेणेकरून शेतकऱ्यांना तुम्ही व्यवस्थित मार्गदर्शन करू शकता.
अ, माझं नाव शैलेश रेवगडे आहे. मुक्काम पोस्ट हिवरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. अ, माझा मोबाईल नंबर त्र्याण्णव सत्तर चव्वेचाळीस एकावन्न चौऱ्याहत्तर.
खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद.
धन्यवाद.